अहमदनगर जिल्ह्यातील ज्या सहकारी पतसंस्थांची जंगम जप्ती, स्थावर जप्ती यासारख्या थकबाकी वसुलीसाठी पोलीस संरक्षण मिळत नाही, त्या सहकारी पतसंस्थांना थकबाकी वसुलीसाठी पोलीस बंदोबस्त मिळावा या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन अध्यक्ष काका कोयटे, अहमदनगर जिल्हा स्थैर्य निधी संघाचे अध्यक्ष सुरेश वाबळे, संचालक शिवाजी कपाळे यांनी अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना निवेदन देण्यात आले. 29 जानेवारी 2019च्या शासन परिपत्रकानुसार जिल्ह्यातील सहकारी पतसंस्थांच्या प्रतिनिधींसोबत थकबाकी वसुलीत येणाऱ्या अडचणीबाबत दर 3 महिन्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या वतीने बैठक घेण्यात यावी. तसेच वसुलीचा निपटारा करण्यासाठी पतसंस्थांना पोलीस संरक्षण देण्यात यावे. तसेच ज्या पतसंस्थाला थकबाकी वसुलीसाठी पोलीस संरक्षण किंवा वसुलीबाबत इतर काही अडचणी असल्यास जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय व अहमदनगर जिल्हा स्थैर्य निधी संघ यांच्याशी संपर्क साधावा. तसेच अहमदनगर जिल्ह्यातील सहकारी पतसंस्थांची थकबाकी वसुलीला संरक्षण मिळावे याबाबत बैठक घेण्यात येईल. तसेच ज्या सहकारी पतसंस्थांना थकबाकी वसुलीसाठी पोलीस संरक्षण पाहिजे असेल त्यांना पोलीस संरक्षण देण्यात येईल, असे आश्वासन यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिले. ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.